आता सहलीचं काय करायचंय मला तर काय कळतच नाही. सरांनी तर सांगितलंय अजून प्रोजेक्ट कम्प्लीट करायचा आहे, एक्झाम येऊ राहिले, कसं काय करायचं काहीच कळत नाही मला तर.
होईन ग, एवढं काय टेन्शन घेते?
हा एक तर डोक्याला लय टेन्शन येतं, किती अभ्यास करावा लागतो तुला तर माहिती आहे ना, बारावीचं वर्ष आहे. तू अभ्यास करते की नाही ग?
अरे होईन होईन. हा मग पहाटे उठून अभ्यास करते मी.
हम्म.
मला बिले पेपरचं टेन्शन आलंय बाई.
हा तेच ग, तेच ना, रोज अभ्यास कर. माझं तर तुला जसा नंबर लागला ना मला लागणार आहे असं वाटतं. माझं रोज डोकं दुखत अगं, लय अवघड आहे काय सांगू तुला.
हा ना बाई.
ऐ ग, आ, माझ्या म- पायात ना काहीतरी असं चमक भरल्यासारखं होतंय.
काय झालं ग? असं झटक की पाय.
काय बरंच वा- काय
आहाहाहा.
ह्यो कोण?
काय रे, कोण आहे तू गायबान्या?
मी कोणी पण असू, पण अं, काहीतरी गोष्ट आहे बरं का तुमच्यामध्ये.
हा होय, काय गोष्ट आहे रे?
म्हणजे दिसणं वागणं खूप सुंदर आहे तुमचा.
चपलीने थोबाल फोडू का?
ए तू अस का बोलतोयस तू असं?
हो, मला ना मुली दिसल्या ना त्यांचं चांगलं पण सांगायची लय घाण सवय.
हा. हो का? तुला आई बहीण नाही का घरात? त्यांचं सांग ना.
बक्की.
आई बहीण सगळे, फक्त घरात ना एक अं, काय म्हणतात ना, बायकोची कमतरता आहे, बाकी
मग
हा.
काही नाही.
मग तू बायको शोधतोयस का इकडे तिकडे?
सध्या बायको नाही, सध्या एखादी फ्रेंड, मग गर्लफ्रेंड, मग थोडं प्रेम प्रकरण, मग लग्न.
हा. तू काय बोलतोयस तुला कळतंय का? कळतंय तुला? माझ्या घरी सांगेल मी, कळलं ना?
हे बघ, आपल्या दोघात ठेव ना, म्हणजे एक.
आपल्या दोघात म्हणजे कशाला, कशासाठी, कशासाठी? तू काय माझ्या शेजारी राहतो? मी ओळखते तुला. फ्रेंड आहेस का तू माझा, का माझ्या कॉलेजचा आहे? सांग.
पण मी पाहिले ना तुला कॉलेजमध्ये.
अरे तुझं थोबड पाहिलं का खेपासनिया
अगं
नाटक करतोय केव्हापासून.
आलाय.
माझं थोबाड जरी खेकडावानी असलं ना तरी मी झाडावर माकडावानी चढतो, लक्षात ठेव.
माकडच दिसतोयस तू तसं पण. केस बघ तुझे, तोंड बघितलं का? थोबाड तोंडाचे एक दिन झापड लावून तुला, कळलं का? गावची पोरगी मी, एक दिली ना तू पळत निघ, चल सुट सुट लवकर.
अरे तुझं थोबड पाहिलं का खेपासनिया?
अगं तुला नाही कळत, जरी मी खेकडावर असलो ना तरी झाडावर माकडावानी चढतो मी.
बस ना, किती वेळ दोन वेळा डायलॉग मारला ना तू. कोणत्या शाळेत शिकला होता तू?
मी शाळा शिकलोच नाही.
हा म्हणूनच असं आहे बैलबुद्धी. निघ इथून.
बैल बुद्धी नाही रे, माणसाची बुद्धी येते, तुला नाही कळणार.
शाळा शिकला नाही म्हणा. हो का?
तुम्ही आत्ता शाळेत जायला लागल्यात.
अरे पण तू बालवाडीत गेला नाही, बालवाडीचा भात खाल्ला नाही तू, आणि कॉलेजच्या पूर्ण छड्याला निघाला होय रे.
भात खाऊन वात येतो, बॉडी नाही बनत.
अरे तुझ्या वाटाने मी एका ठोक्यात निघ इथून, चल निघ कडी कडी नी.
मला एक कळत नाही, एखादा पोरगा एवढा प्रेमाने बोलतोय, एवढा भाव देतोय, मी कोणाला भाव देत नाही.
मला भाऊ आहे.
तुमच्यासारख्या सावळ्या सिंपल पोरींना मी भाव देतोय. विचार करा.
सावळ्या.
आम्ही सावळ्या, आम्ही
माझ्या पाठ पाठीमाग जीन्स पॅन्टीवाल्या, आ हा हा आयफोन वाल्या पोरी लागतात, पण मी गावाची कृती मला जपायची म्हणून म्हटलं एखादं साधं मॉडेल बघूया, पण
हे तोंड बघितलं का?
हा
तुम्ही तर जास्तच हायफाय करण्यासारखं वागताय.
हो का? हो का? तू आमची इन्सल्ट करतोय का? तुला कळतंय का तू काय बोलतोयस? काय बोलतोयस तू? हा काय बोलतोय?
मनाला लागून घेऊ नको ग.
हो का?
एखाद्या माणसाला एखादा फुल आवडलं ना ते तोडल्याशिवाय तो राहत नाही.
हम्म
मग किती काटे येऊ दे, पार घुसू दे, तुटू दे, मोडू दे, पण ते फुल तो घेतोच.
हा असं होय, तुला फुल पाहिजे?
अरे
कॉटे देऊ का तुला? हो रे. हम्म
आमच्या गावात जर कळलं ना, आमच्या गावात ऐ आमच्या गावात जर कळलं ना
आहा वा,
नालायक आहे.
कुठं फाडून फेकतील तुला समजणार नाही. आला तसा निघ.
मी कागद नाही फाडायला, मी प्रेम रोगी आहे.
पण आपल्या गावातलं नाही ना प्रेम रोगी. कोणत्या गावातलं आहे रे तू?
दलिंदर वाटतंय कुठलं तरी.
तुला एक सांगू का, आपल्या गावातल्या पोरी कधी छेडायच्या नसतात.
हा हा दुसऱ्याच्या गा दुसऱ्याच्या हा.
हा ते सगळं जाऊ दे, काय बोलला असून रागाच्या भरात. आयुष्यात ना मला तुमच्यासारख्या एक नटखट अशी चालणारी मस्तपैकी पोरगी पाहिजे.
हम्म
ए ऐक, पहिलेच ना पेपर आलेत आणि त्याचं डोक्याला एवढं टेन्शन आहे ना, ते सगळं टेन्शन तुझ्यावर उतरी ना, मी तुला आता सांगू राहिले.
तू एक काम कर, तू थांब, याला पहिलं खाली वड, आपण ना ह्याला फ्रेशच करू आता.
थांब जरा थांब, तू पेपरला चालली ना, अगं मी येतो तुला डायरेक्ट बिल्डिंग सोडून कॉफी द्यायला, पासच करतो तुला. टेन्शन काय लगेच तू?
ए तुझी मदत नकोय आम्हाला, समजलं का?
अरे भल्या भल्या पोरींनी माझी मदत घेतली गावात.
मग त्या भल्या भल्या पोरींकडेच निघ, इकडे कशाला आला?
ए ऐक ना, त्याचं ना मन तुटलेलं आहे वाटतं कुठेतरी. एक काम कर भाऊ, उतर खाली.
भाऊ नका म्हणू, अभि म्हणा अभि.
हो ना, उतर खाली हा तू अभि, उतर उतर खाली.
ये अगं अशी प्रेमात नको बोलू, असं खेच त्याला खाली.
हम्म बोल बोल, काय बोलतोयस तू? बोल. हा बोल.
जास्त काय नाही बोलायचं.
काय? हा हम्म हा हा हा
हे बघ, जे म्हणत होतं ते माही सांगितलं तुला. तू आपल्याला ना लय म्हणजे लय म्हणजे लय आवडते बरं का.
तुला एक सांग, कोण आवडतं कोण तुला? हा आणि कवापासून बघतोय रे तू?
आता
कवापासून बघतोय?
काय बघतो काय बघतो काय हा?
हा ते बघ.
असं काय बघतो?
हो
मला शक्यतो तुम्हीच आवडतात.
हा हा
शक्यतो.
हो, हंड्रेड पर्सेंट सक्सेस तुम्हीच आवडता आपल्याला.
हम्म हम्म
हो का?
हम्म
हम्म
बर इकडे इकडे पटाक ना ती ना, पटाक ना ती.
काय प्रपोज करता काय?
हा नाही रे, तू पहिली शिकलेला आहे ना, मग बरोबर आहे.
अहो बघा ना कोणत्या गावातून आलाय काय माहिती.
आजी
काय चाललंय अगं?
बघा ना, कवाच धरून काय माहित कुठून आले, आम्हाला तर रस्ता अडवलाय, मध्येच गाडी लावली.
अयो
तुमच्या पायात नाही वय दोघींच्या बी काही?
काय कवाच धरून तर बोलतोय त्याला एवढं आम्ही.
अगं तुला माहितीये का, या दोघींनीच मला फसवलं.
हा,
इथं गाडी अडवली. अं, ही म्हणती मला तुम्ही किती क्यूट दिसतात, किती चांगले दिसतात, ही म्हंटली मला.
नाही गाई, आम्ही आताच चाललो होतो, कॉलेजवरूनच चाललोय घरी ना. हा बघ काही पण बोलतोय आम्हाला.
त्याची झेपरी धरणार खाली वाचव ना, दे ना थोबाडी त्याच्या एखादी.
तेच
आ हा हा,
हा हा,
कवा धरून तेच सांगू राहिलंय, कवा धरून इथं नाटक करतोय आमच्या समोर.
हे रस्त्यावर काय
इथं छोटा मेंदू असतो.
हा छोटा मेंदू
लावलंय म्हणा?
तो हाय का तुला?
असतो.
तो गुडघ्यात गेलाय बघ.
बघ किती वेळ आहे, काय
लय.
हा,
माहित कुठून आलंय गायबान.
आता बघतोय ना गुडघ्यात आवाज येतो का नाही.
मला काय वाटतंय माहिती का, हा मनोरुग्ण असणार आहे शंभर टक्के.
असला असतो काय गुडघ्यात मी बघायला काही?
तीच म्हणली गुडघ्यात मेंदू आहे, मग काय करतो बघतो की.
बघ बर,
अगं तसं काय नाही, तू चुकीचा विचार करती. ह्या मला छेडीत होत्या माहितीये का तुला?
काय नाही, कॉलेजवरून चाललो होतो आम्ही आता, आणि हाच आला आणि मधी गाडी लावली आणि मला म्हणतोय तुम्हाला लय आवडती. हा
अगं थोबाड फोडायचं ना हातात द्यायचं.
अगं
हाणलंय मस्त.
हा,
ती मला म्हणली मी आवडतो तिला, शब्द बदली ती ती
म्हणजे मला कळणारच काय नेमकं चुकी कोणाची आहे.
मला आहे ना हा मनोरुग्ण वाटतो इस्पितळातून पळून आलेला.
मनोरुग्ण नाही ग, प्रेम रुग्ण म्हणजे लव रुग्ण म्हणतात त्याला.
हो तिकडं.
थोबड बघितलं का? प्रेम रुग्ण म्हणे.
माझं थोबाड बघून मोठ्या मोठ्या कॉलेजच्या पोरी प्रेमात पडायच्या.
अगं एवढं त्याच्या संग बोलूस तर चालूस तर त्या थोबाडी द्या ना, थोबाड फोडा ना हातात द्या ना त्याच्या.
मधून आली, अयो मधून आली तिखट झाली.
हा
तुला मी दिसलो का?
काय दिसलो का मग काय चाललंय तुमचं रस्त्यावर?
अगं आमचं काही चालू, तो काय संबंध इथे येऊन बोलायचा आम्हाला?
पण तो पोरीला का येड्यावानी करतो मग?
अगं मी छेडत नाही, प्रेमाने विचारतो, प्रेमाने विचारतोय, प्रेमाने.
प्रेम, प्रेम
नक्की सांग बरं.
अगं म्हणजे ना तुला आता खरं सांगतो, त्यापासून काय लपवायचं?
हा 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 मग मग खरं बोल बोल खरं.
अयो मारती काय? थांब पहिलं ऐक ना, ही आपल्याला अगं हात तर सोड, ही आपल्याला लय आवडती.
हा सांग सांग आधी मला. हा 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 म्हणजे काय?
अगं तिला बघूनच ना बुक्का मारती का?
हा कवा मारली? तुझं थोबाड काय म्हणत होता आता?
अयो अरे थांब ना जरा.
अगं थोबाड मगच फोडून तुम्ही हातात द्यायचं त्याच्या.
मारलं होतं कावाचं, पण आम्हाला आवडतोय का तो? किती वेळचा आम्हाला अडवतोय.
तुम्ही दोघी जणी होते अगं एक सोडून, काय गरज आहे का त्याचं बोलून घ्यायची? हा हे बांडा कुत्रा आहे ना, ह्याचं बोलून घ्यायचं नाही, संबंध नाही.
भांडा कुत्रा इथं पुत्र आहे, पुत्र.
हा हा
कसला निर्लज्ज आहे.
पुत्र सोडून दिलेलं कुत्र आहे तू गावातलं.
अगं सोडून दिलेलं नाही, प्रेम पुत्र आहे मी, प्रेम पुत्र.
प्रेम पत्र.
माझं प्रेम म्हणजे अमर आहे. करून बघ एकदा तू.
आई तुम्ही याला पाठवून द्या इथून, आम्हाला लय भीती वाटती.
भीती वाटती? हाडळ बिडळ नाही मी.
चुप गबस ना, किती तोंड चालवतोय हा.
मला कोणीतरी सांगितलं जास्त बोललं का पोरगी लवकर पटती.
हो का? चल निघ इथून, चल बस आला तुझा आता, निघ चल,
आ
घे घे जिपऱ्या उपसून त्याच्या घे.
निघ गाडीवर बस,
तू तू बस ना, बस ये.
गाडीवर बस, बस चल,
अयो
अगं तसं दे, चल चल जा म्हणा हल. तो माझं गठुड सुद्धा पाड त्याने बिन लाज याने.
सॉरी म्हातारे, धर.
अरे काय
एवढं एवढं पिठात काय होणार आहे तुझं? धर.
बाजार माझी मला तुला काय पंचायत करायच्यात?
निघ इथून, चल निघ, निघ
हा
अगं म्हातारे जरा जास्त खाजा उतरून गेली.
लवकर इथून.
ए गप्प निघ बर का, नाही तर अजून गावातली माणसं बोलून तुला बाहेर काढीन गावाच्या.
तुला काय करायची? चल हल, चल फुट, जा जा हल.
बोलव, कोण बोली ती बी बोलव तू.
तू निघतो का आता?
ए जास्त सांडपण नको करू, निघ इथून चल. कोण बोलवते म्हणजे?
आपल्याला आवडते, तू किती मार, आपल्याला आवडते म्हणजे आवडते.
हा मग बघ का,
असं जिपरे उपसून घ्यावा त्याच्या.
अगं तू काय मध्ये लुडबुड करते का?
कशाला बोलतो मग पन्नास बाऱ्या माया देखता समोर माया बोलायचं नाही.
घरी आई बहीण नाही का तुझ्या?
अगं हाय फक्त तुमच्यासारखी बायकोंची कमी.
हा ना, मग निघ घरी चल.
निघ इथून चल.
तू भेट बर का मला.
ए
हो का, निघ इथून चल, निघ निघ इथून चल, निघ
हा चल फुट. कशाला गास
हा हा
लवकर, निघ ना गाई बाना
काय शेंदाड्याच्या नादी
हा हा
निघ.
लागत अगं?
वा, तुला सोडणार नाही मी,
ही हिला मारता सुद्धा आहे ना नुसती बघती.
तुला पळूनच देतो. थांब तू.
काय घासलं येडा कोणाला मसन वाटा आणि काय त्याच्या नादी लागला तो उभा राहिला.
बरं झालं आई तुम्ही आलाय. ते लई गायबान होतं, काय माहित कुठलं होतं काय माहित.
अगं तुम्ही एक सोडून दोघी होत्या, त्याचं थोबाड फोडायचं आणि हातात द्यायचं, तुम्हाला कळता नाही आलं असं. आणि त्याचं ऐकून घेताय तर रस्त्यावर उभा करून लोक बघाय बावथलचे आणि काय चाललंय रस्त्यावर म्हणून कळत नाही तुम्हाला दोघींना बी.
तेच
हा
तरी त्याला दोघे दोघींनी मिळूनच खाली ओढलं तरी तो उचलत नव्हता आम्हाला.
दगड घ्यायचं टकोर फोडायचं त्याचं, एका दगडात ठोक्यात खाली पाडायचा.
तेच तर तेच करत.
ना बरं झालं तुम्ही.
चालतंय आई, येतो आम्ही.
हम्म चला हा हा चला. परत असं कुणी आढळलं ना दगडाची गाठ करायची, अजिबात उभा राहायचं नाही, नादी लागायचं नाही त्यांच्या.
हा चालतंय.